निफाड तालुक्यातील नागरिकांसाठी दिनांक 21 जुलै रोजी प्राथमिक आरोग्य केंद्र ओझर येथे कॅन्सर डायग्नोस्टिक व्हॅनद्वारे नागरिकांची तपासणी व टीबी मुक्त भारत अभियानांतर्गत संशयित लाभार्थ्यांचा मोफत छातीचा एक्सरे तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. कॅन्सर व टीबी रुग्णांचे निदान व उपचार ग्रामीण भागात मोफत करण्यात येणार आहेत. कर्करोग आजाराला रोखण्यासाठी नागरिकांची कर्करोग व्हॅनद्वारे स्क्रीनिंग केली जात आहे. ही व्हॅन नाशिक विभागातील गावागावात जाऊन मोफत तपासणी करत आहे. सदर व्हॅनमध्ये मुख कर्करोग, स्तनाचा कर्करोग, गर्भाशयाचा कॅन्सर यासाठी तपासणी करण्यात येणार आहे. सदर मोहिमेअंतर्गत रुग्णांना कॅन्सर आढळला तर संपूर्ण उपचार हा मोफत देण्यात येणार आहे. प्राथमिक आरोग्य केंद्र ओझर येथे संशयित कॅन्सर रुग्ण व संशयित क्षयरोग निर्मूलनासाठी एक्सरे तपासणी मोहीम यशस्वी झाली. या शिबिरात महिलांनी सर्वाधिक तपासणी करून घेतली. यावेळी 265 रुग्णांनी तपासणी केली. त्यामध्ये 57 रुग्ण हे पुढील तपासणीसाठी निवडले व 203 रुग्णांची एक्सरे तपासणी करण्यात आली. आरोग्य विभाग नाशिक यंत्रणेमार्फत जिल्हाधिकारी जलज शर्मा, मुख्य कार्यकारी अधिकारी आशिमा मित्तल यांच्या मार्गदर्शनानुसार प्राथमिक आरोग्य केंद्र ओझर येथे या मोहिमेसाठी जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर चारुदत्त शिंदे, निवासी वैद्यकीय अधिकारी बाह्य संपर्क डॉक्टर संदीप सूर्यवंशी, माता व बाल संगोपन अधिकारी डॉक्टर हर्षल नेहते, अतिरिक्त जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर राजेंद्र बागुल, सहाय्यक जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर दीपक लोणे, जिल्हा कार्यक्रम व्यवस्थापक डॉक्टर राहुल हडपे व तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर सुजित कोशिरे, प्राथमिक आरोग्य केंद्र ओझरचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर आनंद सुर्वे, डॉक्टर प्राची पवार, समुदाय आरोग्य अधिकारी डॉक्टर प्रतिभा जुनागडे, आपला दवाखान्याचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर रिद्धी पाटील व आरोग्य केंद्राचा स्टाफ यांनी सदर उपक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले. यावेळी निफाड ग्रामीण रुग्णालयाच्या डॉक्टर कदम मॅडम व पिंपळगाव ग्रामीण रुग्णालयाचे स्त्रीरोग अधिकारी doctor Jadhav sir, doctor Magare madam व वैद्यकीय अधिकारी उपस्थित होत्या. कॅन्सर डायग्नोस्टिक व्हॅनमध्ये मुख कर्करोग तपासणी, दंतशल्य चिकित्सक, डेंटल चेअर, चेकअप करण्यासाठी साधनसामुग्री, सॉफ्टवेअरद्वारे मुख कर्करोग तपासणी, लॅपटॉप, पाणी व वीज सुविधांनी सुसज्ज असे युनिट आहे. स्त्रियांमधील स्तन कर्करोग तपासणीसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ, स्टाफ नर्स, स्वतंत्र कक्ष, गर्भाशय मुख कर्करोग तपासणीसाठी स्वतंत्र बेड, साधनसामुग्री, कोलोपोस्कोपी देण्यात आली होती. संशयित रुग्णांची नंतर बायोप्सी करण्यासाठी सुविधा देण्यात आली होती. या संदर्भात ओटीव्हीशी बोलताना तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर सुजित कोशिरे यांनी अधिक माहिती दिली.
नॅशनल प्रोग्राम फॉर प्रिव्हेन्शन अँड कंट्रोल ऑफ कॅन्सर या अंतर्गत जे आपल्याकडे माननीय जिल्हा शल्यचिकित्सक आणि माननीय जिल्हा आरोग्य अधिकारी सर यांच्या संयुक्त विद्यमानाने आणि त्यांच्या प्रेरणेने आज आपल्याकडे ओझर येथे कॅन्सर व्हॅन एक आलेली आहे. याच्यामध्ये आपण जे जे संशयित रुग्ण आहे, जे आपल्या प्राथमिक आरोग्य केंद्र, उपकेंद्र या ठिकाणी प्रायमरी स्क्रीनिंग झालेले आहेत, त्या केसेसचं आपण इथे डायग्नोस्टिक पर्पजसाठी आपण इथे त्यांचं पुन्हा एकदा स्क्रीनिंग करून बायोप्सी वगैरे करणार आहे आणि याचं लवकरात लवकर रिझल्ट येऊन आपण ते उपचाराखाली रुग्ण घेणार आहोत.
100 दिवस क्षयरुग्ण म्हणजे TB programme अंतर्गत आज आपल्याकडे इथे एक्सरे मशीनचा म्हणजे चेस्ट एक्सरेचा पण आपण इथे कॅम्प ठेवला आहे. तर याच्यामध्ये आपल्याला जे जे संशयित म्हणजे जे प्राथमिक आरोग्य केंद्र किंवा उपकेंद्राच्या स्तरावर जे व्हल्नरेबल जे पॉप्युलेशन आहेत त्यांचं स्क्रीनिंग ऑलरेडी झालेलं आहे, त्यांचे आपण एक्सरे इथे करून घेणार आहे आणि मग कन्फर्म डायग्नोसिससाठी आपण त्यांना रिपोर्ट देऊन उपचाराखाली आपण लवकरात लवकर घेणार आहोत.